परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आता चौकशीसाठी अखेर एसआयटी स्थापन झालेली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुधीर हिरेमठ हे एसआयटीचे प्रमुख आहेत. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी पत्र दिलेलं आहे आणि आत्ताची महत्त्वाची बातमी, गेल्या काही काळापासून वारंवार या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या नातेवाईकांकडून, अगदी आईकडून आणि भावाकडूनही ही मागणी होत होती. अधिक माहिती घेऊया दिवाकर माने यांच्याकडून. दिवाकर, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर घटनाक्रम बघितला तर मागील अनेक वेळा आंदोलन करण्यात आले की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये लवकरात लवकर न्याय भेटावा, परंतु न्याय काही भेटत नव्हता. शेवटी खुद्द प्रकाश आंबेडकर यांनी ही सोमनाथ सूर्यवंशी केस लढली होती मुंबईच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये. त्यानंतर तिथनं औरंगाबाद खंडपीठाने एक निर्णय दिला होता, त्यामध्ये लवकरात लवकर हे तात्काळ जी चौकशी आहे ती लवकर करावी आणि त्यांना न्याय द्यावा. परंतु तरी देखील कुठलीही चौकशी झाली नव्हती. त्यामुळे सुप्रीम कोर्टात देखील त्यांनी धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टानंतर सुप्रीम कोर्टाने जे औरंगाबाद खंडपीठाने जे निर्णय दिला होता त्याच्यावर ठामपणे तेच निर्णय ठेवून परत तात्काळ चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आज एसआयटीची स्थापना झालेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अध्यक्ष असतील सुधीर हिरेमठ, जे पुणे येथील महानिरीक्षक आहेत, विशेष महानिरीक्षक आहेत. तर त्यांच्या अंतर्गत अजून दोन अधिकारी देखील असतील. त्यांचं नाव अभिजित धाराशिवकर असेल आणि दुसरे जे आहेत त्यांचं नाव अनिल गवाणकर आहे. तर हे पत्रक जे आहे आपल्याला रश्मी शुक्ला जे पोलीस महासंचालक आहेत त्यांच्या थ्रू हे मिळालेलं माहिती बदल आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी दिवाकर.